नमस्कार. आपल्याकडचे पुरुष लोक पारंपरिक उखाणा घेताना ज्या भाजीचा विशेष उल्लेख करतात ती भाजीत भाजी मेथीची मी आता करते आहे. त्यामध्ये मी मुळा आणि शिजवलेलं वरण घालते आहे. इथे मी एक मुळा मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे आणि त्याच्या गोल चकत्या काप मी करते आहे. मेथीची छोटी जुडी होती ती मी खुडून घेतली आहेत पानं आणि मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून घेतली आहेत. मेथीची पानं म्हणजेच मेथीची भाजी मी आता चिरून घेते आहे. ही मेथीची भाजी अजिबात कडू होत नाही आणि ती परत परत खावीशी वाटते. मधुमेही लोकांसाठी ही भाजी अत्यंत उपयुक्त आहे. भाजी जवळजवळ माझी चिरून झालेली आहे. इथं गॅस चालू केलेला आहे. गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल तापलेलं आहे. एक चमचा मोहरी घालते आहे. मोहरी छान तडतडते आहे, फुटते आहे. एक चमचा जिरं घातले. जिरं छान फुललेलं आहे, वास येतो आहे, सुवास येतो आहे. हिंग घालते आहे. हळद घालते आहे. चार ते पाच लाल सुक्या मिरच्या आहेत, बेडगी मिरच्या आहेत, त्यांचे तुकडे मी घालते आहे. तुम्हाला लसूण आवडत असल्यास याच्यामध्ये ठेचलेलं लसूण घालू शकता किंवा अख्खा लसूण पण घालू शकता. लसूण म्हणजे लसणाच्या पाकळ्या घालू शकता. फोडणी मी ढवळून घेतलेली आहे. मुळ्याचे काप जे केले आहेत ते मी घालून घेते आहे. तुम्ही इथं मुळा बारीक चिरूनसुद्धा घालू शकता. एक छोटा कांदा मी चिरून घेतलेला आहे, तो मी घालते आहे. कांद्यामुळे मेथीचा कडवटपणा थोडा कमी होतो आणि मुळ्यामुळे या भाजीला अप्रतिम अशी चव येते. कांदा लसूण मसाला आणखीन लाल तिखट मी एकत्र करून घेतलेले आहे ते घालते आहे आणि फोडणी छान ढवळून घेते आहे. चिरलेली मेथीची भाजी मी फोडणीमध्ये घालते आहे. मेथीची भाजी पटकन शिजते. किती हिरवीगार दिसते बघा, सुंदर दिसते आहे. मेथीची भाजी परतून घेते आहे. एक दोन मिनिट परतवल्यावर मेथीची भाजी शिजते आहे. ह्याच्यामध्ये मी एक वाटी शिजवलेलं वरण घालते आहे. तुरीची डाळ कुकरमध्ये लावून मी आधी वरण तयार करून घेतलेलं आहे. वरण ठेवलेल्या पातेल्यात पाणी घालून ते भांडं मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि ते पाणी मेथीच्या भाजीमध्ये घालते आहे. भाजी सगळी एकत्र ढवळून घ्यायची आहे. थोडी दाट वाटते आहे, मी पाणी घालते आहे.
मेथीची भाजी आपल्याला कितपत दाट किंवा पातळ हवी त्याप्रमाणे पाणी घालून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालते आहे. एक चमचा गोडा मसाला घालते आहे. तुम्ही तुमच्याकडचा कुठलाही मसाला वापरू शकता. थोडा गूळ घालून घेते आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा स्किप पण करू शकता. भाजी छान ढवळून घ्यायची आहे, म्हणजे मसाले सगळे भाजीला लागतील. ही भाजी मिळून येण्यासाठी त्याच्यामध्ये मी जाडसर असं दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालते आहे. दोन चमचे ओल्या नारळाचा चव घालते आहे. याच्याऐवजी तुम्ही दोन चमचे बेसन पाण्यामध्ये कालवून घालू शकता. आता भाजी छान आपली एकत्र व्हायला लागली आहे, शिजायला लागली आहे. भाजीला छान उकळी फुटलेली आहे, सुगंध दरवळतो आहे. अशा प्रकारे आपली चविष्ट, स्वादिष्ट, अप्रतिम चवीची मेथीची भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. प्रतिक्रिया कळवा. ते बघा, मुळा पण आपल्याला दिसतो आहे, मिरच्यांचे तुकडे दिसत आहेत. खूप छान झालेली आहे भाजी. या आमच्या चॅनलवर डाळ वांगं, पालक डाळ या रेसिपी पण उपलब्ध आहेत. परत भेटूच. धन्यवाद.